जय हिंद सैनिक फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव पालवे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीने या देवस्थानच्या परिसरामध्ये एकशे अकरा वटवृक्षाच्या लागवडीचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला. सर्व विश्वस्त मंडळ, तालुक्याचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. खरं तर नगर जिल्ह्यामध्ये या सैनिक फाउंडेशनचं खूप मोठं काम आपल्याला बघायला मिळतं. नगर जिल्ह्यातील देवगाव असेल, तारकेश्वरगड असेल आणि आज मोठा किंवा त्यांचं स्वतःचं कोल्हार गाव असेल, या परिसरामध्ये त्यांनी खूप मोठे वृक्ष लागवडीची चळवळ हाती घेतलेली आहे. फक्त वृक्ष लागवड करणे एवढंच नाही, तर त्याचं संवर्धन आणि जोपासना करण्याची जबाबदारी सुद्धा या फाउंडेशनने घेतलेली आहे. आणि आपली सीमेवर सेवा बजावत असताना समाजाच्या प्रती किंवा आपल्या गावासाठी, आपल्या मातेसाठी काही करावं या उद्देशाने नगर जिल्ह्यामध्ये या फाउंडेशनचं काम अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी संपूर्ण तालुक्याला आवाहन करेन, या दोन वर्षापासून आपण कोरोनाशी लढत असताना ऑक्सिजनचं आणि निसर्गाचं महत्त्व आपल्या सर्वांना पटलेलं आहे, त्याची जाणीव परमेश्वराने आपल्याला करून दिलेली आहे. तर वेळेत जागे होऊन आपल्या संपूर्ण निसर्गचक्र पुन्हा पूर्वपदावर कसं येईल, ऑक्सिजनच्या भविष्यात तुटवडा पुढच्या पिढीसाठी कसे कमी कशी भासणार नाही यासाठी प्रयत्न आजच्या पिढीला करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि निश्चितच या चांगल्या उपक्रम.
कधी Oxygen.
गड आणि मंदिर परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी एक चांगलं वातावरण तयार होईल, सावली निर्माण होईल, जेणेकरून येणाऱ्या भक्तांना त्या ठिकाणी एक निसर्गाचा आनंद घेता येईल आणि या भागामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढेल. या उद्देशानं या कोरोनाच्या महामारीमध्ये आपण ऑक्सिजन अभावी अनेक लोकांना आपले प्राण सोडावे लागले, म्हणून जैन सैनिक सेवा फाउंडेशन अहमदनगर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष लागवड करत आहे आणि हा आजचा एकशे अकरा वडांच्या झाडांचा कार्यक्रम अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या या कार्यक्रमासाठी जैन सैनिक सेवा फाउंडेशनच्या विनंतीला मान देऊन आलेले सर्व क्षेत्रातील सर्व पाहुण्यांचं जगदंबा मोहटादेवी फौजी ग्रुप मोहटे आणि जैन सैनिक सेवा फाउंडेशन अहमदनगरच्या माध्यमातून मी या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि आजच्या या कोरोनाच्या महामारीत आपल्या सर्वांना विनंती करू इच्छितो, आपणही आपल्या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष लागवड करा आणि वृक्षाचं संवर्धन करा. येणारा आपला काळ सुखकर व्हावा अशी जैन सैनिक सेवा फाउंडेशनच्या वतीने आपल्याला विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय जगदंबा.